पाहू शकता पुसेगावकडून आल्यानंतर आता उ- उजव्या बाजूला बघूया. डाव्या साईडची डाव्या साईडची बैल बघितल्या, आता उजव्या साईडची बैल पाहूया. पाहू शकता कशा प्रकारची बैल आहेत. मामा कोणाच्या आहेत हे? कोणाच्या आहेत? कुठल्या कामाला वापरलेत?
म्हणजे तेव्हा तिच्याकडे आहे मालक, तेव्हा त्याला विचारा, त्याला माहिती आहे.
कशाला चालवली शेती? पाहुणे बोला.
मला कुठल्या कामाला वापरले?
हे शेतीला.
शेतीला.
हम्म.
किती जाते पांढरा?
तो जुळला आहे आता.
जुळलाय. आणि तो पलीकडचा?
तो तीन जाते.
तीन दाते.
चौसा झाला.
चौसा झालाय.
हम्म.
जोडीची किती किंमत सांगताय?
ह्याचे दीड लाख रुपये सांगितले, सत्तर हजार.
त्याचे दीड लाख आणि त्याचे सत्तर हजार.
हम्म. सत्तर हजार होतील की व्यवहाराला बसल्या व्यवहाराला बसल्या होतील.
कमी जास्त होतील? तुमचं नाव सांगा.
तानाजी मारुती मदने, वरुड,
गाव, तालुका,
खटाव, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव शहात्तर चोवीस शहाण्णव.
पुन्हा सांगा.
शहाण्णव नव्याण्णव चोवीस शहाण्णव.
ओके.
त्या बैला पर्यंत त्या बैला पर्यंत सहा ते
ही किती जाते आहे मालक? साय जाते. किती किंमत सांगितली?
ते सत्तर हजार.
सत्तर हजार. कमी जास्त होतील?
होईल की.
हा
हा बी सहा हजार तिचा आहे.
साय जाते. त्याची किती सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा.
सर्व शेती कामासाठी वापरलेले आहेत.
हो, सर्व शेतीला वापरलेला आहे.
हे दोन्ही खच्चे नाहीत, हा खच्चे.
हा.
हा किती जाते?
शी साधा ते होता, आता दात पाडून उगावल्यात.
हा पडाव बैल आहे, मोठा ताकदीचा आहे, शेती कामाचा. पाहू शकता मजबूत तेरेबंदी शर्यत बगाड शेती कामासाठी. याची किती सांगता?
त्याचे एक लाख साठ हजार.
काजळी खिल्लार मधून आहे.
हॅलो.
पाहू शकता कशा प्रकारची बैल आहेत. मालक नाव पत्ता सांगा.
नाव सांग. नाव हैदर मेहबूब मुलानी नातेपुते.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अठ्ठ्याण्णव हा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर त्र्याण्णव पासष्ट.
मोबाईल नंबर. कोणत्या कोणत्या यात्रेत असताय? यात्रेत का बाजारात?
पुसेगाव, सांगोला,
आहे की.
हम्म
पंढरपूर, खरसुंडी, मायणी,
खरसुंडी.
सर्व यात्रांमध्ये.
सर्व पिलीव.
यात्रेव्यतिरिक्त फोन केला तर घरी भेटतात का कोण?
हो, भेटतेत की, भेटतेत.
भेटतात का?
हा,
आणि याचे जे गॅरंटी वॉरंटी काय?
गॅरंटी वॉरंटी पूर्ण.
नाही, बैलामध्ये जर खोट निघली तर
खोट निघले आपला बैल रिटर्न बदलून देणार दुसरा.
बदलून देणार का?
हा.
पाहू शकता, मालकांना विचारलेलं आहे बैलाबद्दल. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कशा प्रकारची बैल आहेत. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्याची चाल बघा, नक्या बघा, खूर बघा, दात बघा, भोवरा, गोम, बट्टा, खांडपासोळी सर्व पाहून घ्या. धन्यवाद मालक. पाहू शकता शांत आहे. मोठा धिप्पाडच्या धिप्पाड ताकदीचा बैल आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल असे ताकदीचे बैल त्यांनी मालकांशी अवश्य भेट घ्या आणि असे ताकदीचे बैल अवश्य खरेदी करा. व
जाऊ दे, जाऊ दे, एकदा लांब धर, लांब धर, लांब.
मालकांनी पळवून पण बैल धावलेला आहे की पायामध्ये काय खोट नाही, की बैल चारी पायाला चांगला आहे म्हणून.
लाईव्ह काय, लाईव्ह का काय?
लाईव्ह नाही, युट्यूब चॅनल आहे.
मग आम्ही घेणार त्यात
हे बैल कोणाचं आहे? हे बैल
आपलं
किती जाते आहे अलीकडचा?
अलीकडचा सायदाती, पलीकडचा आदत आहे.
साय जाते. पलीकडचा आदत आहे का? कुठल्या कामाला वापरले?
तो अलीकडचा शेती कामाला वापरलाय, पलीकडचा रेसला.
शेती कामाला वापरलेला अलीकडचं किती किंमत सांगताय?
त्याची किंमत सांगायला पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये. कमी जास्त होतील.
हा, होतील ना कमी जास्त.
नाव सांगा.
नाव तानाजी मोहन पडारे, तालुका फलटण.
तानाजी मोहन
तानाजी मोहन पडारे, हा, गाव मिरगाव, फलटण.
पडारे, गाव मिरगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा, एकोणऐंशी बहात्तर बहात्तर पंच्याण्णव सत्तर.
मोबाईल नंबर?
पिल्लू पण आपलं
हे किती वयाचं आहे? नऊ महिन्याचं. कुठल्या वळूच आहे? गावठी नाही, खिल्लारच आहे पण शिमनस वरती.
तो आमच्या गावातला सरख्या म्हणून बैल आहे त्याच्यावर.
काय सांगताय त्याचं?
त्याचं सांगा पस्तीस हजार रुपये,
पस्तीस. आणि ह्याचं
त्याचं सांगा तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. पहा, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी पुसेगाव यात्रेमध्ये खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधून खोंड घ्या.
पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. पाहू शकता कसं आहे, मोठी दावण आहे. पाहू शकता शेतकऱ्याची अशा अवस्था आहे. एकतर पाऊस पडना, पेरणीला पैसे नाहीत, पाऊस पडला पीक आलं तर जास्त पावसामुळे गेलं. जेव्हा बघल तेव्हा हवाल दिल, गारपीट झाली. पीक विमा काढला जातो पण भेटत नाही. आणि जे शासकीय बाबू लोक आहेत म्हणणारे शेतकऱ्यांचे रक्षक, ते शेतकऱ्याचे रक्षण किती करतात आणि शेतकऱ्याच्या अंगावचं कातड काढून घ्यायचं किती काम करतात. शेतकऱ्याला असं ओरबडू ओरबडू त्याच्या अंगावर काय राहणार नाही. अखेर शेवटी शेतकरी राहतोय फटक्या कपड्यात. मला कोणाची दावण आहे?
नमस्कार. जावण सागर गोसावी, शिंदेवाडी,
तालुका
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बैल आणले तर
एक अठरा एकोणीस बैल आलाय, अजून एक बैल पाच सात माग आहेत.
सर्व बडाव आहेत का?
नाही, काय अंडीला आहेत, काय बडाव आहेत.
किती दातीपासून आहेत?
च- चार दातापासून आहेत.
किती लाखापासून किती लाखापर्यंत जोड भेटते आपल्याकडे?
काय गेला साहेब, मस्त लाखापासून दहा लाखापर्यंत जोड आहे.
Mobile number?
पंच्याण्णव बावन्न शहाऐंशी पंचावन्न त्र्याहत्तर.
यात्रेव्यतिरिक्त घरी आलं तर तो बैल जोडी भेटतात?
घरी आलं तरी बैल मिळतात, नाही काय अडचण येत.
बैल जर एखादा पायात किंवा कशात जर बाद लागला तर बैल बदलून देताय का पैसे रिटर्न देताय?
नाही नाही, महत्वाचा पहिला मुद्दा बाद लागणारा बैलच घेत नाही, ती पहिला मुद्दा आहे आमचा. बाद लागायचा हा विषयच येत नाही.
हम्म. कोणत्या कोणत्या यात्रेवर असताय?
आम्ही ही झालं का खरसुंडी आहे, परत औंध आहे, नागठाणा आहे.
हम्म.
नागठाण्याला मोठा बाजार भरतो जनावरांचा.
हा, नाग जनावराला नागठाणला बी चांगला बाजार भरतो.
नागठाणे कधी यात्रा असते?
नागठाणा अजून आहे एक महिनाभर राहते अजून.
कोणत्या यात्रेनंतर नागठाण्याची यात्रा असते?
औंध नंतर नागठाणाच येतो हो.
औंधच्या नंतर,
हा
म्हणजे खरसुंडी नंतर औंध येते.
हा, खरसुंडी नंतर औंध येतं, औंध नंतर नागठाणा येतं.
किती जोडी खपल्या आता आल्यापासून? किती दिवस झाले?
नाही बैल तर आता का- राती तर बैल उतारली ती.
रात्री उतरलेत का?
हा, काय बैल आधी उतारली ती, काय राती उतारली.
दरवर्षी ह्याच ठिकाणी धावण असते.
हा, दरवर्षी या ठिकाणी तसं.
ते पलीकडची मोठी जोड किती किती सांगताय? ते कोपऱ्याची मोठी जोड हम्म, एक
किंमत का? ती त्याचं साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख रुपये.
हा, एकाच.
कुठलं? पलीकडचं का अलीकडचं?
पड्याकडचं.
पलीकडचं.
हम्म.
आणि अलीकडचा साडेचार लाख.
त्याचं साडेचार लाख. हम्म.
हा कशासाठी वापरलाय?
हा, शेतीला चालतो या.
अजून चालू आहे ना, बडावलं नाही ना?
हा, नाही अजून बडवलं नाही.
हा पण चालू आहे का?
हा, तो बी चालतो.
याचं पाठीमागचं काय लाईन वगैरे विचारून घेता का, जे याची वंशावळ वगैरे काय?
हम्म.
एखादा चांगला असेल, एखाद्याला वळूसाठी न्यायचं असेल तर.
कसं आहे माहितीये का, आमचा व्यापार असल्यामुळे आम्ही विक्रीच्या दृष्टिकोनातूनच बैल घेतो. आलं का लक्षात? जो चांगला बैल, जो जातीला ह्याला चांगला असेल तोच बैल घेतो, पहिला मुद्दा. त्यामुळे त्याच्या वंशावळ बघायची बी काही गरज नाही पडत. बैलच असताना मूळचा चांगला घेतो.
नाही, पण कसं आहे, जो ब्रीडिंगसाठी पैदाशीसाठी घेणार ना त्याला कसं ते वंशावळ पाठीमागची थोडे वडील जरी माहित असला तरी फरक पडतो.
हा, नाही बर आहे की, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण ते काय काय बैलांचं कळतं, पण काय काय बैल आम्ही खरेदी करतो बाजारातून ह्याच्यातून एवढं परफेक्ट सांगता येत नाही ना कुठला बैल कुठल्या ह्याचा आहे.
आता हा बैल कुठून घेतला तुम्ही मोठा अलीकडचा?
दोन नंबरचा बैल कर्नाटकमध्ये घेतलेला आहे.
कर्नाटकमध्ये कुठे घेतला?
कर्नाटकमध्ये शंकेश्वरमध्ये घेतला. हम्म.
संकेश्वरमध्ये घेतला. त्यांनी कशाला वापरला होता म्हणून? शेतीलाच वापर.
शेतीला ह्याला वापर वापरलाय वापरलाय.
धन्यवाद मला.
Okay okay.
पाहू शकता खूप ताकदीचा मोठ्या मापाचा धिप्पाड आहे. अं, हा बैल शेतीला वापरलेला आहे म्हणतात मालक, परंतु ब्रीडिंगसाठी बी चालू शकतो. खूप सुंदर मोठं माप आहे धिप्पाडच्या धिप्पाड. आणि पायाला पाहू शकताय चौकाला रुंद आहे. हा पाहू शकता काजळी खिल्लारमध्ये हा खिल्लार पाहू शकता कसा आहे. चेहऱ्याला गळवण कमी, शरीराला खांद्याला पाहू शकता. हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बाबा शिंग करतायत. खटाव तालुक्यातील असतील तर खटाव तालुक्यातील लोकांसाठी फायद्याच ठरेल घर बोला. बाबा कुठले?
निडळ.
निडळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हा.
काय नाव?
मोंडवे.
नाव सांगा की पूर्ण.
विश्वनाथ अंतू मोंडवे.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल आम्हाला लागतच नाही सर.
नाही, एखाद्याला जर खटाव तालुक्यातल्या माणसाला गरज असेल तर घरी जाताय?
जातो, फोन आला तर जातो, अं, न्यायला आला तर.
हम्म. न्यायला आला तर बरोबर आहे, पण तुमचा फोन नंबर असेल तर फोन करून सांगेल की बाबा आज मोकळा आहे का, घरी आहे का.
तुम्हाला एक सांगू का, त्यांनी आला तर दिवस उगवायच्या आत येतो.
हा, दिवस उगवायच्या आत यायचं.
हम्म. नाही निदान दररोज दररोजला यायचं, दररोजला.
निढळला कुठे यायचं? हा, दररोज.
हा.
पाहू शकता बाबांकडे फोन नंबर नाही. ज्यांना कोणाला शिंग करायचे असतील घरी खटाव तालुक्यातील, त्यांनी सकाळी सकाळी त्यांच्या घरी जाऊन त्यांना घेऊन यायचं, त्यांच्याकडे गाडी नाही. धन्यवाद बाबा.
बर.
पाहू शकता डरकी मारणारा रोबाबदार मजबूत शरीरयष्टीचा चौकाला रुंद, उचपुरा लांब लचक, दिप्पाड, खुराला मजबूत, देखना, आखीव रेखीव सुंदर कोशी खिल्लार जोड आहे आणि खूप मोठ्या मापाचे आहे, ताकदीचे आहे आणि तेरेबंदीला किंवा बगडाला शेतीच्या कामाला चालू शकतो. पाहू शकता सुंदर आखीव रेखीव जोड आहे. डोळे मोठे आहेत, बाहेर आहेत, पाहू शकता. शिंगाला चांगला आहे, चौकाला खूप रुंद आहे. हा त्याच्या जोडीचा आहे, पाहू शकता. मजबूत आहे, ताकदीच आहे आणि यात्रेतील आता व्हिडिओ शेवटची जोड आहे. मोठ्या मापाची ताकदीची आहे, पाहू शकता. खूप जबरदस्त जोड आहे. ही मला कोणाची बैल आहेत? गणेश कोण? गणेश सुतार. कुठलं? विसापूर. मालक कुठे आहेत? मालक नाहीत का जवळ? पाहू शकता, पण मालकांकडून माहिती घेऊ. कुठल्या काम तुमच्या आहेत का? कुठल्या कामासाठी वापरलेत? शेती कामासाठी. दोन्ही चालू आहेत आता, बडवले नाही. किती जाते ह्या? हा हा जुळ आहे आणि तो पण जुळ आहे. पाहू शकता किती धिप्पड ताकदीचे बैल आहे.
किती सांगताय जोडीचे मालक? जोडीचे किती सांगताय? साडेचार लाख. पाहू शकता, ब्रीडिंगसाठी चालू शकतो, शेतीच्या कामासाठी चालू शकतो आणि खूप मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे. शेती कामासाठी कमी जास्त होतील मालक सांगतायत परंतु. आणि नाव पत्ता सांगता?
गणेश सुतार पाटील, विसापूर, खटाव, जिल्हा सातारा.
गाव, तालुका, मोबाईल नंबर
सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणीस सदतीस.
पुन्हा एकदा सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणीस सदतीस.
पाहू शकता, अशी बैल आमच्या मामांना आजोबांना खूप आवडायची. बैल डराकला, बाहेरचा माणूस दारात आल्यानंतर बैल डराकला माती उकारली तरच दारात ठेवायचा, नाहीतर विकून टाकायचा. अशी पद्धत होती आमच्या आजोबांची आणि मामाची. त्यांना कधी हेटा बैल पटला नाही आणि त्यांनी कधी दारात ठेवला नाही. चार बैल असायची आमच्या. एवढं मारकी बैल, एवढे लोकांना मारलं घरातल्या आजोबांना, मामांना, यांना, पण कधी मारतोय म्हणून बैल विकला नाही किंवा त्याचं खाणं पिणं कमी केलं नाही किंवा कधी बैलाला मारलं म्हणून त्याला उपाशी ठेवला नाही किंवा मारलं नाही, अशी पद्धत होती आमच्या मामाच्या. परंतु आता मग ट्रॅक्टर घेतल्यापासून ट्रॅक्टरनं शेती व्हायला लागली सगळी, तेव्हापासून बैलाचं काय काम नाही. पहिलं खिल्लार गाईचं दूध असायचं, सहा खिल्लार गाई असायच्या, सहा सात, आणि प्रत्येक गाय तीन चार लिटर दूध द्यायचे एका वेळेस. त्याच्यानंतर जर्शी आल्या, दुधासाठी म्हैस आली, त्याच्यामुळे खिल्लार गाई विकल्या. पण आता तरी पण मामाच्या दारात तीन खिल्लार आणि जर्शा म्हशी आहेत दुधासाठी. परंतु आता जे आवड होती, ज्याच्याशिवाय करमत नव्हतं, आता ते बैल दारात नसतात. परंतु मामांना वर्षात पण असे यात्रेवर चक्कर मारल्याशिवाय करमत नाही. त्यांना असं बैल बघितल्याशिवाय, एकदा तरी यात्रेवर फिरून आल्याशिवाय जमत नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी एक तरी खिल्लार जोपासा, कारण येणाऱ्या भविष्य काळात जी शेतकरी ज्यापासून म्हणजे शेतकऱ्याला ज्ञात नाही की भविष्यात येणाऱ्या ज्या संकटापासून शेतकरी जे अंधारात आहे की ते येणारे संकट असं आहे की शेतकऱ्याची एकतर आताच हातबल आहे, येणारे संकट जे आहेत की टोळ धाड येणे किंवा करपा पडणे किंवा अतिवृष्टी, कमी वृष्टी किंवा जे वेगवेगळे कीटक आहेत, आळ्यांचा प्रादुर्भाव आहे, ते वाढत जाणार आहे. कारण की आळ्यांचा प्रादुर्भाव आणि कीटकांचा प्रादुर्भाव का वाढणार, तर पहिले लोक कामाला लोक लावून खुरपणी किंवा भागलणी करायची पिकाची, परंतु आता प्रत्येक शेतकरी ते न करता तणनाशक मारत आहे. त्यामुळे शेतात अ, पूर्ण तणनाशकाचं पूर्ण श- गवताचं बी पडतंय आणि या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी दहा पट गवत येत आहे. त्यामुळे पिक शेतामध्ये पाय ठेवाय जागा राहिलेली नाही कुणाच्या. पहिलं शेतात गवत दिसत नव्हतं, आता शेतामध्ये गवत कुठे आणि पीक कुठे कळत नाही. त्यामुळे होता होईल एवढं शेत शक्यतो माणसं लावून खुरपून किंवा मशीनच्या साहाय्याने खुरपणी करा, भागलणी करा, परंतु तणनाशकाचा आणि शे केमिकलचा वापर कमी करा. आणि एक तरी खिल्लार गाई गोमूत्र आणि घरात अंगण सारवण्यासाठी किंवा लहान मुलांना दुधासाठी सांभाळा, जेणेकरून भविष्यातल्या पिढीला येणाऱ्या रोगापासून त्यांची थोडे तरी रोगप्रतिकारक शक्ती त्यांच्यामध्ये निर्माण होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईफ is best चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून धन्यवाद.